नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया भरलेली ढोबळी मिरची, गावरान भरलेली ढोबळी मिरची अगदी सोप्या पद्धतीने अशी बनवायची आहे. तर मी ही 6 ढोबळी मिरची घेतलेली आहे, त्याचा देठाकडला भाग काढून घेतलेला आहे आणि असा मोकळा करून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला ह्यामध्ये जो मसाला भरेल तो व्यवस्थित त्याचा भरला जातो, तो बाहेर पडला जात नाही. तुम्ही असाही कापा करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने केल्यानंतर मसाला बाहेर पडला जात नाही. ओल्या नारळाचा चव घेतलेला 1 वाटी, ह्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं घेऊ शकता. आम्ही ओलं खोबरं वापरतात म्हणून ओलं घेतलं, शक्यतो सुकं खोबरं असेल तर घ्या. लसूण 5-7 पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि एक आल्याचा तुकडा इतका घेतलेला आहे. वाटण करायचं आपल्याला म्हणून. मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार तुम्ही घ्या, म्हणजे तिखट जितकं तुम्हाला हवं तितकं. मोहरी घेतलेली आहे पाव चमचा, जिरं पाव चमचा, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, हळद घेतलेली, हिंग घेतलेलं आहे, सॉरी हिंग पाव चमचा, हळद अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं, धणे जिरं पूड मोठा 1 चमचा फुल घेतलेला आहे, बेसन घेतलेलं आहे. बेसन घेतल्याने ह्याला जो आपण मसाला बनवतात त्याला बाइंडिंग व्यवस्थित येतं, तुम्ही स्किप पण करू शकता. दाण्याचं कूट घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1 चमचा मोठा भरून. कांदा लसूण मसाला नसेल तर तुमचा घरगुती ठेवणीतला मसाला किंवा घेतला आणि त्यामध्ये गरम मसाला घालून घेतला तरी काही हरकत नाही. कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपल्याला वाटण करून घ्यायचंय. ओला नारळ, मिरची, लसूण आणि आलं आणि थोडीशी घेतली कोथिंबीर. वाटण करून घेऊया. आलं, मिरची, लसूण घालून घ्यायचंय. पाणी घालायचं नाही, पाणी न घालता आपल्याला वाटण करून घ्यायचंय. ओल्या नारळाचा चव पण घालून घ्यायचंय. थोडीशी यातली कोथिंबीर घालून घ्यायची. बघा मी वाटण बनवून घेतलं. आता त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. कांदा लसूण मसाला पहिला घालून घेते. याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती बघा. धने जिरे पूड, हळद, मीठ घालून घ्यायचे चवीनुसार, हिंग, दाण्याची कूट, बेसन. बेसन ऑप्शनल आहे, गरज भासली तर तुम्हाला आवडत असेल तर घाला. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित मिश्रण एकत्र होईल. आता मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. बघा मस्त मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे एक एक करून असं ह्या मिरचीमध्ये भरून घ्यायचे, व्यवस्थित भरायचे, आतमध्ये व्यवस्थित असं हाताने प्रेस करून असं दाबून असं मध्ये भरून घ्यायचे. म्हणजे हा मसाला आहे ना बनवलेला तो पूर्ण आतपर्यंत मिरचीमध्ये शिरला पाहिजे. बघा अशा पद्धतीने.
जितका मध्ये जाईल तितकं व्यवस्थित घालून घ्यायचे. आणि ही अशा पद्धतीने बनवलेली मिरची छान लागतात, भरलेली ढोबळी मिरची. आणि तुम्ही ना सुकं खोबरं घेतलं तरी काही हरकत नाही. बघा आता ही भरून घेतली, अशा पद्धतीने मी सगळी भरून घेते. पातेल्यामध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये राई घालून घ्यायची, जिरं घालायचे, कढीपत्त्याची पानं. आता ही ढोबळी मिरची घालून घ्यायची, अशी पलटी घालायची आणि याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर ह्यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि व्यवस्थित मध्यम आचेवर आपल्याला ही शिजवून घ्यायची. एक थोडीशी मऊ झाली की त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. ते व्यवस्थित पलटी करून घ्यायचे. यामध्ये पाणी असतं त्यामुळे थोडासा आवाज येतो तडतड असा. बघा ह्याचं पूर्ण असं यावर मिरचीवर डाग आले पाहिजे. अशा पद्धतीने बनवले तर मस्त लागतात ही खायला भरलेली ढोबळी मिरची. बघा ढोबळी मिरचीचा रंग बदललेला आहे आणि आता हे थोडंसं वाटण ह्यामध्ये उरलेलं आहे ते पण मी असं थोडंसं असं वरून घालून घेते. जर आपलं वाटण थोडंसं जास्त झालं ना तसं वरून घालून घ्यायचं. बघा ढोबळी मिरची पूर्ण वरून शिजलेली आहे आणि त्याचा रंग पण बदललेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचंय, अगदी थोडासा घालायचंय, एक अर्धी वाटी एवढा. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता ह्यावर झाकण ठेवायचं आपल्याला आणि एकदम सॉफ्ट मऊसूद होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. झटपट ही रेसिपी होते, काही वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात ही भाजी तयार होते गावरान पद्धतीने. आता आपण पाहूया, बघा किती छान अशी ही ढोबळी मिरची, भरलेली ढोबळी मिरची आपली तयार झालेली आहे बघा, किती छान झालेली आहे बघा. रंग पण एकदम सुरेख आलेला आहे, मस्त अशी. आणि अशा पद्धतीने तुम्हीही बनवू शकता, एकदम झटपट रेसिपी आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण ही प्लेटमध्ये सर्व करूया आणि मस्त चपाती सोबत वगैरे ही छान लागतात. अशा पद्धतीने बनवलेली ढोबळी मिरची बघा किती मस्त झाल्यात, एकदम मऊ झालेली आहेत. आणि अशीच मस्त अख्खी अख्खी एकदम मस्त शिजलेली आहेत. ढोबळी मिरचीचा रंग बदलला म्हणजे समजायचं ही शिजलेली आहे बघा. आता ह्यावर आपल्याला थोडीशी अशी कोथिंबीर घालून घ्यायची. बघा मस्त अशी ही भरलेली ढोबळी मिरची तयार.